आपले 24 सदस्य असताना ज्यांनी 12 सदस्य असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला raigad जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद दिलं, ज्यांना 12 अधिक की 24 अधिक हे कळलं नाही त्यांनी माझ्या खासदारकीची काळजी करू नये, असा टोला भाजपचे राज्यसभेचे नवनिर्वाचित खासदार धैर्यशील पाटील यांनी शेकापचे सरचिटणीस माजी आमदार जयंत पाटील यांना लगावलाय. राज्यसभेवर बिनविरोध निवडून गेल्याबद्दल आज धैर्यशील पाटील यांचा सत्कार करण्यात आलाय. सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. मी ज्यांना सोडून आलो त्यांनाच माझी जास्त काळजी आहे, माझं कसं होणार याची चिंता त्यांना पडली आहे. आता माझी खासदारकी 17 महिन्यांची आहे असं सांगत फिरतायत, पण माझी खासदारकी 2 वर्षांची आहे. मिळालेल्या 2 वर्षाच्या खासदारकीच्या काळात असं काम करीन की मीच धैर्यशीलला भाजपमध्ये पाठवलं असं तुम्ही म्हणाल, अशी कोपरखळी खासदार पाटील यांनी लगावली आहे. यावेळी बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार रवींद्र पाटील, सतीश काळसेकर, सतीश धारप उपस्थित होते.
ह्याचं 17 महिन्यामध्ये कसं होणार? मला दिलेली खासदारकी जी आहे ना, ही माझ्या पक्षाने माझ्यावरती दिलेला हा विश्वास आहे. मला भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत कोरमध्ये मला मान्यता मिळाली, माझ्या कार्यकर्त्याला मान्यता मिळाली. मी ज्या पक्षामध्ये आलो त्या पक्षानं मला स्वीकारलं, असा या खासदारकीचा अर्थ आहे. ही 2 वर्षाची असलेली खासदारकी आहे, 17-बितरा महिन्याची काही नाहीये. आणि मी तुम्हा सगळ्या मंडळींना सांगेन की हाच फरक माझ्या पुढाऱ्याला कळला नाही हो. 24 जागा 5 वर्षापूर्वी शेतकरी कामगार पक्षानं जिल्हा परिषदेच्या निवडून आणल्या, 24 जागा, आणि 12 जागा ज्यांनी आणल्या त्यांना अध्यक्षपद दिलं. ज्या माणसाला 12 अधिक का 24 अधिक हे त्यावेळी कळलं नाही, त्यांनी आता या ठिकाणी जास्त कष्ट या ठिकाणी घेऊ नयेत. आणि मी त्यांना हाही शब्द देईन, हाही शब्द देईन. त्यांना काय झालंय, मग हा 6 महिन्यामध्ये मुळात ते 17चा आकडा धरतायत, तो चुकीचा धरतायत. ते म्हणतात 6 महिने याला शिकायला जातील आणि 6 महिने आचारसंहितेत जातील, मग हा बिचारा करील काय? तर मी त्यांना शब्द देतो, मला 6 महिने नाही, 2 महिने नाही, माझ्यावर जो विश्वास भारतीय जनता पक्षाने टाकलाय ना, त्या विश्वासाच्या बळावर मी असं काम करीन काका, मी असं काम करीन की 2 वर्षांनी भाई काका तुम्ही असं बोलाल का मीच धैर्यशीलला भाजपमध्ये पाठवला.